जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यायसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे, अपत्या परिपाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. दशक- ५ समास ६, शुद्ध ज्ञान निरूपण. मागच्या समासामध्ये समर्थांनी बहुधा ज्ञान सांगितलं. मी पूर्वीपासून सांगत आलो आहे की समर्थांची उपदेशाची पद्धत फार विशेष आहे. ते आधी काय नाही हे सांगतात आणि मग काय आहे ते समोर ठेवतात. त्याप्रमाणे उपदेश लक्षणामध्ये आत्मज्ञान तुला सांगितलं पाहिजे असं म्हटलं आणि उपदेश करायला सुरू केलं आणि पहिल्यांदा बहुधा ज्ञान सांगितलं की खरं ज्ञान कशाला म्हणता येत नाही, हे ज्ञान नव्हे, हे ज्ञान नव्हे, हे ज्ञान नव्हे. आणि मग हे ज्ञान नव्हे, हे ज्ञान नव्हे असं सांगता सांगता मग ज्ञान आहे तरी काय नेमकं? बहुत प्रकारची ज्ञाने सांगो जाता असाधारणे, सायुज्य प्राप्ती होय जेणे ते ज्ञान वेगळे. ज्याच्यामुळं सायुज्य मुक्तीची प्राप्ती होते, जीव आणि शिव एक होतात आणि ब्रह्मस्थितीच तेवढी अनुभूतीला येते, तेच ज्ञान त्याला आत्मज्ञान किंवा समर्थांनी या समासात शुद्ध ज्ञान असं म्हटलेलं आहे. असं म्हटल्यानंतर मात्र ऐसे शुद्ध ज्ञान पुसले ते पुढले समासी निरोपिले असं म्हणून समर्थ तो मागचा समास पूर्ण करतात. आणि आता समर्थ ताबडतोब या समासामध्ये पहिल्याच ओवीमध्ये शुद्ध ज्ञान कशाला म्हणायचं हे सांगतात. ऐक ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. श्रीराम. मुख्य देवास जाणावे, सत्यस्वरूप ओळखावे, नित्यानित्य विचारावे या नाव ज्ञान. श्रीराम. पहावे आपणासी आपण, जणू काही आरशामध्ये आपण आपलं प्रतिबिंब पाहतो. एका अर्थानं ते आपण स्वतःलाच पाहत असतो. व्यवहारतः नीट बघितलं तर एका अर्थानं आपण स्वतःलाच पाहत असतो.
कुंकू नीट लागलं आहे ना, केस रचना योग्य आहे ना, हे सगळं आपण पाहत असतो. एका अर्थानं स्वतःलाच आपण ठीक करत असतो. इथं हे पाहणं काही औरच आहे. हे बाहेर आरशात बघायचं नाही आहे, तर आतमध्ये अंतरंगात स्वतःच्या स्वतःला पाहायचं आहे. आणि याला श्रुतींचं प्रमाण आहे, आत्मा वा अरे द्रष्टव्यः श्रोतव्यो मंतव्यो निदिध्यासितव्यः. आत्मा ही पाहण्याची गोष्ट आहे. या डोळ्यांच्या माध्यमातून जे दृश्यज्ञान आपल्याला प्राप्त होतं त्याच्यातून आपण स्वतःला प्रतिबिंबाच्या रूपात आरशात पाहू शकतो, किंवा आपल्या देहाच्या काही अंशाला आपण असे आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो. पण इथं तर श्रुतीमाता आत्मा वा अरे द्रष्टव्यः असं म्हणते. आत्मा ही पाहण्याची गोष्ट आहे, पण ते पाहणं हे दिव्य नेत्रांनीही पाहता येणं शक्य नाही. कारण अर्जुनाला सुद्धा भगवंतांनी दिव्यम ददामी ते चक्षुः असं म्हटलेलं असताना ते दिव्य चक्षु दिले आणि त्याला आपलं विश्वरूप दर्शन घडवलं, आत्मदर्शन नाही घडवलं. हे सगळं अवाढव्य जे चाललेलं आहे त्याच्या मागची सत्ता काय असं पाहावं त्याला वाटलं, म्हणून त्याने ते विश्वरूप दर्शन त्याला घडवलं. ते दिव्य नेत्र आहेत, ते विशेष कृपेनं प्राप्त होतात. पण त्याच्याही पलीकडं असणारे जे ज्ञाननेत्र आहेत ते केवळ आणि केवळ सद्गुरूच देतात, अन्य कोणी देऊ शकत नाही. म्हणून चर्मनेत्रांना किंवा चर्मदृष्टीला जे दिसतं ते हे जग आहे, दिव्य नेत्रांना जे दिसतं ते ते जग आहे जे या जगाच्या अधिष्ठानामध्ये आहे, विराटाचं दर्शन. पण त्याच्याही आधीचं जे अधिष्ठान आहे, आत्मदर्शन आहे, ते मात्र ज्ञानदृष्टीनंच होतं, ज्याला श्रुतीमाता म्हणते आत्मा वा अरे द्रष्टव्यः. आत्म्याचं दर्शन घ्यायचं असतं, पाहायचं असतं त्याला. आणि म्हणून ते ज्या माध्यमातून पाहिलं जातं ती अंतर्दृष्टी, ती दृष्टी सद्गुरूंच्या कृपेनं मिळते. आणि ते जे पाहणं आहे स्वतःला स्वरूपामध्ये पाहणं, आरशात पाहणं नाही, स्वरूपामध्ये पाहणं, हे जे पाहणं आहे त्यालाच शुद्ध ज्ञान असं म्हटलेलं आहे. तिथं काय होतं, दृश्य प्रकृती नष्ट होते, निघून जाते, पांचभौतिक सर्व काही सरून जातं आणि सगळं द्वैत नष्ट होतं. त्यालाच शुद्ध ज्ञान, आत्मज्ञान असं म्हणतात. ते मनबुद्धी यांच्यापासून पलीकडचं आहे, तिथे तर्क चालत नाही.
उल्लेख परे हुनी पर या नाव ज्ञान. परेच्याही जे पलीकडे, परावाणीचा अर्थच जी सगळ्यांच्या पलीकडे आहे ती. परा शब्द कुठून आला? वाणीला परा जो शब्द आला आहे, सर्व तीन अलीकडच्या वाणींच्याही पलीकडे जी आहे, सगळ्यात मूळची आहे, तिला परा म्हणतात. पण तिच्याही पलीकडे जे आहे तिथं वाणीही पोचत नाही, ते जे स्थान आहे त्याचं ज्ञान होणं हेच काय आहे, शुद्ध ज्ञान त्याला म्हटलेलं आहे. जेथे नाही दृश्यमान, जेथे जाणीव हे अज्ञान. मी जाणलं ही जी जाणीव आहे, ही जाणीवच जिथं अज्ञान स्वरूप मानली आहे. का? कारण तिथं द्वैत आहे. जोपर्यंत जाणीव आहे तोपर्यंत जाणलेली वस्तू म्हणजे ज्ञेय, जाणणारा म्हणजे ज्ञाता, आणि ज्ञात्यानं ती वस्तू जाणण्याची प्रक्रिया म्हणजे ज्ञान, या त्रिपुटीचा तिथं संभव आहे. आणि जिथं त्रिपुटी आहे तिथं द्वैत आहे. म्हणून जाणीव असणं हे तिथं अज्ञान म्हटलेलं आहे. का? कारण याचा अर्थ तद्रूपता प्राप्त झालेली नाही आहे, अनुभूतीच्या स्तरावरती ते कमी पडतं. म्हणून सर्व साक्षी जी तुर्या अवस्था, मोठ्या मोठ्या शास्त्रांनी त्याला ज्ञान म्हटलेलं आहे, ते सुद्धा मुळात आत्मज्ञानापेक्षा खाली आहे. कारण ती सर्व साक्षी आहे. तिथं काय आहे तुर्यावस्थेमध्ये? साक्षभावानं पाहायचं आहे. अरे हे जग तर मी नाहीच आहे, या जगातील यच्चयावत वस्तू आणि व्यक्ती मी नाही आहे. इतकंच नव्हे तर माझा देह, बुद्धी, मन, प्राण, वासना हे सुद्धा मी नाही आहे. असं तटस्थपणे मी फक्त आत्मा आहे असं पाहणं याला तुर्यावस्था म्हणतात. साक्षीभावानं मी फक्त आत्मा आहे आणि आत्म्यापेक्षा भिन्न असणाऱ्या वस्तू तिथे दिसत आहेत. म्हणजे माझा देहसुद्धा मी नाही आहे असं तिथं दिसतं. मग जेव्हा तो जागृत असतो तेव्हा तो म्हणतो माझा देह जागा आहे, माझं मन जागा आहे. जेव्हा तो स्वप्नात आहे तेव्हा आत्मा त्याची अनुभूती आहे की माझा देह झोपलेला आहे, स्वप्नावस्थेत आहे, माझं मन स्वप्नावस्थेत आहे. तो गाढ झोपला आहे तेव्हा माझा देह निद्रित अवस्थेत आहे, मी जागा आहे, मी याच्यापेक्षा वेगळा आहे. आत्तापर्यंत मी याला माझा म्हणत होतो, आता तो माझा पण नाही आहे. हा आत्मा आहे, हा मी आत्मा आहे. किती उच्च अवस्था आहे ही अवस्था आपल्याला आहे आज. पण ही उच्च जरी अवस्था असली तरी ती अंतिम नाही आहे. तिला तुर्या म्हटलेलं आहे. तुरीय याचा अर्थच चौथी अवस्था, तुरीय शब्दाचा अर्थच चौथा.
जाग्रत, स्वप्न आणि सुषुप्ती या तीन अवस्था. जाग्रत म्हणजे जागेपणा, स्वप्न म्हणजे स्वप्नावस्था आणि सुषुप्ती म्हणजे गाढ झोपेची अवस्था, जिथं मी झोपलो आहे याचाही अनुभव नाही आहे, ती गाढ झोपेची अवस्था. याच्या पलीकडे जी आहे तिला तुरीय म्हणजे चौथी, ती तुरीय अवस्था. पण त्यामध्ये काय, मी आत्मा आहे आणि माझ्या देहेंद्रिय, अंतःकरण, प्राण, वासना यांच्यासहित ते सर्व मी नाही आहे. मग बाहेरचं तर मी असूच शकत नाही. इतकी ही उच्च अवस्था आहे, तरीसुद्धा त्याला समर्थ शुद्ध ज्ञान मानत नाहीत, त्याला आत्मज्ञान मानत नाहीत. असं जे ज्ञान आहे जिथं मी आत्मा आहे ही जाणीवसुद्धा लोप पावते आणि तद्रूपता येते, तेच काय आहे. म्हणून शुद्ध ज्ञान तुर्येचे मानूच नये. ज्ञान म्हणजे अद्वैत, तुर्या प्रत्यक्ष द्वैत. कारण तिथं मी आणि माझा आहे, मी आत्मा आहे आणि आत्मभिन्न सर्व वस्तू मी नाही आहे, हा अनुभव तिथं आहे, म्हणजे तिथं द्वैत आहे. मी आत्मा आहे आणि आत्म्याहून भिन्न असणारं सर्व काही मी नाही आहे, या दोन अनुभूती तिथं असल्यामुळं त्याला द्वैत म्हटलेलं आहे. त्याला द्वैत म्हटल्यामुळं त्याला शुद्ध म्हणता येत नाही. ऐक शुद्ध ज्ञानाचे लक्षण शुद्ध स्वरूपची आपण, या नाव शुद्ध स्वरूप ज्ञान जाणीजे श्रोती. म्हणून ते शुद्ध स्वरूप ज्ञान ह्याच्याही पलीकडचं अत्यंत दिव्य असं स्वरूप ज्ञान आहे. आणि मग समर्थ म्हणतात की महावाक्याचा जो उपदेश आहे ना, त्याचा जो अर्थ आहे त्या अर्थाची अनुभूती येणं. ऋग्वेदाचं प्रज्ञानम ब्रह्म, ते चैतन्य स्वरूपच जे आहे ते चैतन्य स्वरूपच ब्रह्म असणं ही अनुभूती. अहम ब्रह्मास्मी हे यजुर्वेदाचं महावाक्य. ज्याला मी मी म्हणतो तो मी म्हणजे आत्मा आहे, देह नव्हे, इंद्रिय नव्हे, अंतःकरण नव्हे, प्राण नव्हे, वासना नव्हे. हे झालं यजुर्वेदाचं महावाक्य. सामवेदाचं महावाक्य तत्त्वमसी, हे शिष्या ते ब्रह्म तू आहेस, ते ब्रह्मच किंवा ते तत्वच तू आहेस. आणि अथर्ववेदाचं महावाक्य अयमात्मा ब्रह्म, हा आत्माच ब्रह्म आहे. आत्मा आणि ब्रह्म वेगळे नाही, नावापुरता फरक आहे, उपाधीतला फरक आहे. जसं आकाश एकच आहे पण घटामध्ये एक आहे, तो घट मठामध्ये आहे, त्या मठातला आकाश ते दुसरं, मठाच्या बाहेर असणारं महदाकाश ते तिसरं, आणि या वेगळं चिदाकाश चौथं, असे चार आकाश नाही आहेत, आकाश एकच आहे.
उपाधी आधी घटाची आहे, नंतर मठाची आहे, नंतर ब्रह्मांडाची आहे. या उपाधींपेक्षा वेगळं झालं की आकाश एकच आहे. अगदी तसंच. त्यामुळं महावाक्याचा अर्थ घेता आपण वस्तूची तत्वता, वस्तू म्हणजे सद्वस्तू परब्रह्म, त्याचा जपकरिता वृथा सीणची होय. महावाक्याचे विवरण हे मुख्य ज्ञानाचे लक्षण. महावाक्याचं चिंतन करत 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 त्या अर्थरूप होऊन जायचं आहे. अर्थाची अनुभूती घ्यायची आहे. शुद्ध लक्षणांश आपण वस्तूच आहे. याचा विस्तार करण्यासारखा खूप मोठा हा विषय आहे, पण आपण अगदी साकल्यानं थोडक्यात याचा विचार करत आहोत, म्हणून मी फक्त मुद्दे मांडत पुढे चाललो आहे. कारण एक एक ओवी याच्यावर 4-4 तास बोलता यावं इतका हा सगळा मोठा विषय आहे, पण आपल्याला थोडक्यात हे सगळं पाहायचं आहे. म्हणून लक्ष्यांश एकदा प्राप्त झाला की वाच्यांश आपण सोडून देतो. ती गाय आहे, त्या गायीपाशी गेल्यानंतर आपण गाय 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 शब्द वापरत बसतो का? शब्दाचं काम झालं, ती गाय आहे, त्या मित्राला दाखवायचं, अरे तू म्हणत होतास ना ती कपिला गाय, ती ही नाही, ती आहे ना, तिला कपिला गाय म्हणतात. मग तो काय म्हणणार, तिला कपिला गाय, गाय म्हटल्यानंतर त्याला कळलं की काय असतं, आणि कपिला म्हटल्यानंतर त्याला कळलं, त्यानं तिकडं बोटाकडं लक्ष दिलं आणि त्याला कळलं हां ही कपिला गाय आहे. तो तिच्यापाशी गेला. आता शब्दाचं काम संपलं, कपिला गाय या शब्दाचं काम संपलं, आणि काय प्राप्त झालं? प्रत्यक्ष जिला कपिला म्हणतात ती गाय त्याला दिसायला लागली, अर्थ त्याला प्राप्त झाला. तसं अहम ब्रह्मास्मी असो, प्रज्ञानम ब्रह्म असो, तत्वमसी असो, अयमात्मा ब्रह्म असो, ही जी महावाक्य आहेत त्याचं विवरण म्हणजे अर्थाचं अनुसंधान करता करता ज्या वेळेला तो साधक ध्यानावस्थेतून त्या स्थितीपर्यंत, अर्थापर्यंत पोहोचतो आणि त्यानंतर त्याला तद्रूपतेचा जेव्हा अनुभव येतो ना, त्यावेळेला त्याला शुद्ध ज्ञान जे या समासाचं प्रतिपाद्य आहे ते प्राप्त झालं असं म्हणतात. तोपर्यंत तो शब्दामध्येच आहे. जेव्हा तिथं पोहोचला तेव्हा त्याला ते प्राप्त झालं असं म्हणतात. म्हणून इथं मतमतांतर सर्व नष्ट होतात, सर्व भ्रांती नष्ट होते, आपलं मूळ स्थान प्राप्त होतं आणि तेच मोक्ष देणार आहे. मोक्ष म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे. मोक्ष म्हणजे काय आहे? ते ब्रह्म मी आहे, देह मी नाही, याची साक्षात अनुभूती येणं आणि त्यालाच मोक्ष असं म्हणतात.
मी कोण ऐसा आहे तर धरून पाहता देहातीत अवलोकिता नेमस्त स्वरूपची होय. देहाच्या पलीकडे असणारं ते स्वरूप म्हणजेच मी आहे, हा अनुभव येतो. आणि हा अनुभव कुणाकुणाला आला म्हणून व्यास, वसिष्ठ आदी महान जे ऋषी, शुक, नारद वगैरे होऊन गेले, या अनेकांची उदाहरणं समर्थांनी इथं दिली आणि त्या ऋषीमुनींना सुद्धा तेच प्राप्त झालं असं सांगितलं. वेदशास्त्रांचे सार, सिद्धांत धादांत विचार, ज्याची प्राप्ती भाग्यानुसार भाविकास होय. त्यामुळं आपलंही भाग्य आम्ही वाढवत न्यायला पाहिजे. साधना करता करता, उपासना करता करता आपली ही योग्यता, भाग्य इथं याचा अर्थ काय आहे? भाग्यात असेल तर परमार्थ मिळतो असा अर्थ नाही. भाग्य याचा अर्थ साधना करण्याची प्रवृत्ती होणं हेच आमचं भाग्य आहे. त्याच्यात प्रगती व्हावी असं वाटणं, ही प्रवृत्ती होणं, त्याच्या विरुद्ध आचरण बंद करायला पाहिजे याचा विश्वास निर्माण होणं हेच आमचं भाग्य आहे. सद्गुरूंची प्राप्ती करून घेणं, ती सद्गुरूंची प्राप्ती अनिवार्य आहे, त्याच्याशिवाय मोक्ष प्राप्त होणार नाही, अशा भावना हृदयामध्ये दृढ होणं हेच भाग्य आहे. म्हणून अशा पद्धतीनं साधू संत आणि सज्जन भूत भविष्य वर्तमान सर्वत्रांचे गुह्य ज्ञान हेच आता समर्थ सांगतायत की जिथं अनेक वेगळ्या वेगळ्या माध्यमातून हे ज्ञान मिळवण्याचा लोक प्रयत्न करतात, कोणी शास्त्रांचं अध्ययन करतं, कोणी तपस्या करतं, कोणी मागं जे उपदेश लक्षणामध्ये जे काही सगळं सांगितलं, हे सगळं जे काही केलं जातं, हे सगळं जरी केलं तरी शेवटी सद्गुरु कृपेशिवाय ह्याची प्राप्ती होत नाही असं समर्थांनी सांगितलं. आता नलगे संस्कृत अथवा ग्रंथ प्राकृत, माझा स्वामी कृपेसहित हृदयी वसे. ते माझे स्वामी भगवान श्री दाशरथी भगवान श्रीराम हे माझे सद्गुरूही आहेत, ते माझे स्वामी आहेत, मी त्यांचा दास आहे म्हणून तर रामदास हे नाव धारण केलंय. ते माझे स्वामी नुसते नव्हे, कृपेसहित माझ्या हृदयामध्ये विद्यमान आहेत. आपल्या कृपा नावाच्या परमशक्तीसहित माझे सद्गुरुदेव आहेत. मला वेदाभ्यासाची आवश्यकता नाही, आता श्रवण सायास करण्याचीही गरज नाही, ती सद्गुरु कृपाच माझ्या हृदयामध्ये प्रकट झालेली आहे. आणि म्हणून तुला मी उपदेश करतो असं समर्थ म्हणतात. त्या वेदांतापेक्षा श्रेष्ठ असं काही नाही. आणि त्या वेदांचा गर्भ ज्या वेदांतामध्ये प्रकटलेला आहे तो सगळा वेदांत त्याचा मथित म्हणजे मंथन केलेला अर्थ. बरेच लोक चुकीचा उच्चार करतात बरं का, मतितार्थ म्हणतात. मतितार्थाला काही अर्थ नाही आहे, मथितार्थ. मथित, मथित म्हणजे घुसळणे, मंथन करणे.
ताक घुसळतो ना, तसं त्याचं मंथन करून ताकातून लोणी सारस्वरूप जसं काढलं जातं घुसळण्यातून, त्याचप्रमाणे या सगळ्या शास्त्रांमधून आणि या सर्व प्रक्रियांमधून अध्यात्माच्या मंथन करून आत्मारूपी किंवा परमात्मारूपी किंवा परब्रह्मरूपी लोणी काढणं, त्याला मथित अर्थ असं म्हणतात. तो मथितार्थ मी तुला सांगतो, अतिगहन आहे. आणि तो सांगितलाय समर्थांनी, जे गहनाहून गहन ते तू जाण सद्गुरु वचन, सद्गुरु वचने समाधान नेमस्त आहे. सद्गुरूंपेक्षा इथं श्रेष्ठ असं काहीच नाही असं समर्थांनी सांगितलं. सद्गुरु वचन तोची वेदांत, सद्गुरु वचन तोची सिद्धांत, सद्गुरु वचन तोची धादांत सप्रचित आता. इतक्या पद्धतीनं समर्थांनी त्या शिष्याला इतकं त्याची ती जाणून घेण्याची अभिलाषा इतकी जागृत केली, इतकी जागृत केली, त्याच्याबद्दल इतकं काही वर्णन केलं, त्याची आता इतकी ती उत्कंठा वाढवलेली आहे की सर्वांगाचं कान करून ते परमज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी तो सच्छिष्य आता तत्पर आहे. शिष्य म्लानवदने बोले, धरली सुदृढ पावले. त्यांनी पाय घट्ट, सद्गुरूंचे पाय घट्ट धरले, त्याला बोलण्याचंही सुचत नाहीये. सांगा गुरुदेव, माझी किती उत्कंठा वाढवत आहात, लवकर सांगा काय ते ज्ञान आहे ज्याच्यामुळं मला मोक्ष मिळेल. अशी उत्कंठा त्या शिष्याची वाढवली. आणि आता तो सर्वांगाचं कान करून ऐकायला तत्पर आहे हे जेव्हा सद्गुरूंना कळलं तेव्हा सद्गुरूंनी सांगितलं, <clears throat> अहम ब्रह्मास्मी महावाक्य येथीचा अर्थ अतर्क्य, तोही सांगतो ऐक्य गुरुशिष्य जेथे. ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको. नवविधा प्रकारे भजन त्यात मुख्य ते आत्मनिवेदन. ते आत्मनिवेदन मी तुला सांगतो काय आहे, तो तू आहेस. तत्त्वमसीचाच उपदेश आहे. ते ब्रह्म तूच आहेस, हेच ते गहनातीलही गहन असं ज्ञान आहे. आणि मग पंचभूतांची निर्मिती कशी होते, कल्पांतात त्याचा नाश कसा होतो, पण हे सगळं निर्माण होतं आणि नष्ट होतं, पण त्या ब्रह्माला कधीही नाश प्राप्त होत नाही, त्याची अनुभूती नष्ट होत नाही असं समर्थांनी सांगितलं. सृष्टीचा क्रम सांगितला. आणि हे ज्ञान एकदा प्राप्त झालं आणि ते ब्रह्मच तू आहेस हे जेव्हा तुला कळलं तेव्हा तुलाही कधी नाश होणार नाहीये.
म्हणून तू अजर अमर आहेस, हाच उपदेश समर्थांनी केलं. पण हा उपदेश दृढ करण्यासाठी पुन्हा आग्रहानं सांगितलं, सद्गुरु भजने समाधान नेमस्त आहे. हा जो उपदेश तुला केलेला आहे तो दृढ करण्यासाठी सदैव तू सद्गुरूंचं भजन, त्यांचं स्तवन पूजन तुला करत राहावं लागेल, तरच तुझा हा जो भाव आहे मीच ते परब्रह्म आहे हे दृढ राहील. अन्यथा ते पुन्हा घसरून जाईल आणि व्यवहारात तू शिरलास की पुन्हा त्या व्यवहाराचा सगळा प्रभाव, ती माया तुझ्या मानगुटीवर बसेल. म्हणून सदैव सद्गुरूंचं स्मरण, सद्गुरूंचं भजन, सद्गुरूंचं चिंतन तुला करत राहावं लागेल असं सांगितलं. आणि हे करता करता तू ब्रह्मस्वरूप होऊन जाशील, कुठलंही बंधन तुला राहणार नाही, कुठली भ्रांती तुला त्रास देणार नाही, सगळा देहाभिमान नष्ट होईल. कसं करावं हे? शिष्या एकांती बैसावे, स्वरूपी विश्रांतीस जावे, तेणे गुणे दृढावे परमार्थ हा. अखंड घडे श्रवण मनन, तरीच पाविजे समाधान. पूर्ण झालिया ब्रह्मज्ञान, वैराग्य भरे अंगी. म्हणून सदैव शिष्यानं एकांताचा अभ्यास करावा. वर्षातील काही काळ एकांतात घालवावा, इतकंच नव्हे दिवसातील काही तास एकांतात घालवावे, हे आवश्यक आहे. नाही तर तुमचा परमार्थ पुढं जाणार नाही. वर्षातील काही दिवस एकांतामध्ये पूर्ण पूर्ण वेळ, आठवडाभर, 10 दिवस, 15 दिवस, आणि दिवसातील काही तास पूर्ण एकांतामध्ये, आणि त्याच्यासाठी पहाटेची वेळ सगळ्यात उत्तम. आणि हा अभ्यास करायचा, आपला अधिकार बघून करायचा. आता या शास्त्र हा शिष्य सत्शिष्य झालेला आहे हे गृहीत धरून समर्थांचा हा उपदेश आहे बरं. तुम्हा आम्हाला या ब्रह्मज्ञानाचा अधिकार प्राप्त असेल तर आपल्याला हे साधन उपयोगी आहे, नाहीतर आम्ही समर्थांनी सांगितले म्हणून हे साधन करू तर आमचा अधिकार नसल्यामुळं आम्हाला त्याच्यामध्ये गती येणार नाही. म्हणून आपल्या दृष्टीनं आपल्याला जे साधन सांगितले सद्गुरूंनी, नाम घेणे, जप करणे, प्रभाते मनी रामचिंतित जावा, एकांतामध्ये जाऊन ते साधन करावं. आता हा शिष्य सत्शिष्यच आहे, तुरीयपर्यंत पोहोचलेला आहे. त्याला सांगायचं आहे, बाबा तुला जे तुरीयाची अनुभूती आहे ही अंतिम नाही आहे, तुला शुद्ध ज्ञानाकडे जायचं आहे, त्याच्यासाठी हा चाललेला उपदेश आहे. आणि म्हणून सद्गुरू त्याला सांगतात एकांताचं सेवन कर, नाहीतर तुझी तळमळ जाणार नाही. आणि मग पुढं समर्थ एक भविष्य सांगतात, ज्या पुरुषाला ज्याचं ध्यान असतं त्याला तेच प्राप्त होतं. म्हणून तू आत्मज्ञानाचं ब्रह्मज्ञानाचं जर चिंतन करशील तर तुला एक ना एक दिवस त्याची साक्षात अनुभूती नक्कीच येईल. आणि असं जर तू करशील तर तुला अंतिम अवस्थेपर्यंत पोहोचता येईल. पुढे समर्थ म्हणतायत, अविद्या झोपे येते भरे भरे सर्वांगी काविरे, पूर्ण जागृती श्रवणद्वारे मनने करावी. जणू काही आम्ही जागे आहोत तरी झोपलेलेच आहोत का, तर मायेच्या या प्रभावाखाली आम्ही झोपलेले आहोत. मग जाग कशी येणार? श्रवण आणि मनन केलं, सच्छास्त्रांचं नित्य श्रवण आणि नित्य मनन केलं तर आम्हाला जाग येणार आहे. ज्याला वैराग्य प्राप्त झालं त्यालाच या शास्त्रामध्ये गती आहे. जो शास्त्र नुसताच वाचतोय आणि पुन्हा विषयांना धरतोय आणि फक्त आपलं शब्द पांडित्य आणि बुद्धीवर होणारा संस्कार एवढाच वाढवतोय, इतरांशी गप्पा मारण्यापुरता परमार्थ ज्याचा आहे त्याची प्रगती शून्य आहे, त्याला याच्यामध्ये गती नाही. विषयी वैराग्य उपजल्याखेरीज परमार्थाचा अधिकारच नाही. याच्यावर पुन्हा एकदा समर्थ शिक्कामोर्तब करतात आणि शेवट सांगतात की ह्याच्यापेक्षा स्वतःला सिद्ध मानणारा पण बद्ध असणारा याच्यापेक्षा मुमुक्षु बरा आहे. मग शिष्य म्हणतो की बद्ध, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध यांची काय लक्षणं आहेत ती मला सांगावीत. आणि ती लक्षणं सद्गुरुदेव आता शिष्याला सांगणार आहेत पुढल्या समासापासून. जय जय रघुवीर समर्थ.